आफ्टरनून मित्रांनो. तर मी 3 तास आराम केला. आता मी आज तर छोटा ब्लॉग टाकला होता सकाळी, म्हणजे छोटा व्हिडिओ टाकला होता, त्यामुळं मोठा व्हिडिओ टाकला नव्हता. तर मी आता तीन घंटे आराम केला आहे. आता आईने सांगितल्याप्रमाणे मला काम करावंच लागेल. तर तुम्हाला आमची बकरी शेळी दाखवतो मी.
ही बघा, शेळी अशी झोपलेली आहे.
बघा, काल नुकतंच जन्मलेलं बाळ म्हणजे शेळीचं करडू या डालग्याखाली ठेवलं आहे. आता मला थोडी साफसफाई करावं लागेल, कारण आईने काम सांगितलं.
साफसफाई करून घेतलेली आहे. हे बघा, आता मी फिल्टर चालू केलेला आहे, पाण्याचं फिल्टर चालू आहे. सध्या जुन्या घरी फिल्टर बसवलेलं होतं, त्यामुळं असं भीतीला लावलेलं आहे आणि बादलीने पाणी टाकावं लागतं. बघा मित्रांनो, नवीन घर. आता इथं पाणी मारून घेतो. इथं बादली आणून ठेवल्या 2 पाईपानी पाणी मारतो, पाईप बादलीत घालणार आणि पाणी मारणार. माझं सगळं साफसफाई करून फ्रेश झालेलो आहे मी.